नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे राघव हा त्याच्या मैत्रिणीला सिंधूची वाईफ म्हणून ओळख करून देतो. त्यावेळेला तिला जरा ऑकवर्ड झाल्यासारखं वाटत असतं, कारण तिने मधूचा विषय काढलेला असतो. त्यावर कृतिका म्हणते, ओ हॅलो, तुमची जोडी खरंच खूप छान आहे. तुम्ही दोघे इथे फिरायला आलात ना, मग एन्जॉय करा, चला मी निघते, असं म्हणून ती निघून जाते. तरी ते आता सिंधू ही मनातल्या मनात विचार करत असते, बहुतेक मी आधी विचार जो केला होता तोच योग्य आहे, कारण मी राघव सर आणि मधुताईंच्या मध्ये येत आहे, मला बाजूला व्हायला हवं. आणि राघवला सिंधू आता म्हणते, राघव सर चला आपण आता रिसॉर्टवर जाऊयात. राघव सिंधूला त्यावर म्हणत असतो, सिंधू प्लीज, ती जी काही बोलली आहे ना त्याचा विचार करू नकोस, ती असंच बोलली आणि तो सगळा पास्ट होता, त्या गोष्टी तू आता विसरून जा, त्या गोष्टींकडे तू आता दुर्लक्ष कर, असं राघव हा सिंधूला म्हणवत असतो. पण सिंधूला त्या सगळ्या गोष्टींचाच विचार येत असतो. तर इथे हा राया त्या मुलांसोबत खेळत असतो. त्यावर राया सगळ्या मुलांना विचारत असतो, आपण संध्याकाळी काय करायचं आहे, फिल्मला जायचं आहे ना? त्यावर तिथे एक मुलगा म्हणजेच राघव तो म्हणतो, दादा नको, आपण क्रिकेट खेळूयात. त्यावरून तो मुलगा चिडतो आणि तिथून पुढे निघून जातो. राया त्याच्या मागे राघव राघव अशा हाका मारत जातो. राघव पटकन त्या ठिकाणी येतो आणि मला कोणीतरी ओळखीच्याच माणसाने आवाज दिलेला आहे, तो असं सिंधूला सांगत असतो. या इथे आता राणीला चक्कर आलेली असते. माई आणि रुक्मिणी तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण तिला जाग येत नसते. त्यावर त्या दोघी भयभीत होतात आणि तिच्या अंगावरती पाणी शिंपडतात. तेवढ्यातच राणीला जाग येते आणि ती डोकं धरून बसलेली असते. त्यावर आता रुक्मिणी विचारत असते, मधू काय झालं एवढं आणि तू कसला एवढा विचार करतेस आणि कसला एवढा त्रास करून घेतीयस? त्यावर मधू आता म्हणत असते की मामी काय करू मग मी, मला या सगळ्याचा खूप त्रास होत आहे आणि मला खूप ताण येतोय. त्यावर रुक्मिणी म्हणत असते, तू कसला एवढा विचार करतीयस, नको एवढा विचार करत जाऊ, तू स्वतःच्याच तब्येतीला खराब करून घेतीयस. त्यावर राणी म्हणत असते, मी काय करू, स्वतःचीच तब्येत जपून मी काय करू, मी जगली काय आणि मेली काय, कुणाला फरक पडतो. इथे ज्याच्या त्याच्या मनानेच चाललेलं आहे, जो तो बाहेर फिरतोय, मजा मारतोय आणि मी इथे मात्र एकटीच घरात बसलेली आहे. त्यावर माई म्हणत असतात, प्लीज राणी एकटी आहेस असा विचार करू नकोस. त्यावर राणी म्हणते आणि मनातल्या मनात म्हणत असते, स्वतः काही सांगू नकोस आणि यांना बोलायचा काही चान्स देऊ नकोस. तर इकडे आता राघव आणि सिंधू हे दोघे रूमकडे निघालेले असतात. त्यावर राघव सिंधूला म्हणतो, सिंधू, तुझ्यासाठी मी एक सरप्राईज ठेवलेला आहे रूममध्ये. आता सिंधू ही रूममध्ये निघालेली असते आणि राघव ही खूप घाबरलेला असतो. सिंधूला हे सरप्राईज कसं वाटेल आणि ती या सगळ्यांवरती कसं रिॲक्ट करेल याचं त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर राघव हा मागोमाग येत असतो आणि सिंधू पुढे असते. सिंधू आता दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते. पाहते तर काय, राघवने रूम खूपच छान डेकोरेट केलेली असते. पूर्ण रूममध्ये बलून्स लावलेले असतात आणि हार्ट शेपमध्ये त्यांचे फोटो असतात. टेबल्सवर छान गुलाबाच्या पाकळ्या पसरलेल्या असतात आणि त्यावर केक असतो. आता इथे राघव हा सिंधूजवळ येतो आणि तिकडचं एक फुल घेतो. गुलाबाचं फुल घेऊन गुडघ्यावर टेकून सिंधूला प्रपोज करतो आणि म्हणतो, सिंधू, हॅपी अॅनिव्हर्सरी. आता हे पाहिल्यानंतर सिंधूला हा प्रचंड मोठा धक्का बसतो आणि सिंधूला आता आठवत असतं, राघवनी सांगितलेलं असतं की तुला ऑफिशियल ट्रिपसाठी यायचं आहे आणि तसं काही न घडता राघवने तिला इंडिव्हिज्युअली ट्रिपसाठी आणलेलं आहे आणि हनीमूनला आणलेलं आहे. हे आता समजल्यावरती सिंधू चिडते. सिंधू राघवला म्हणते, राघव सर, हे सगळं काय आहे? आणि आता हे वाक्य ऐकल्यावरती राघवला धक्का बसतो. तर इकडे राजश्री घरी येते आणि राजश्री घरी आल्याबरोबर तिची बडबड चालू करते. राजश्री म्हणते, वहिनी, तुम्हाला माहित आहे का, आज कीर्तनाला खूप मोठी गर्दी झालेली होती. बरं झालं मी सकाळचा स्वयंपाक करून गेली होती. मी तुम्हाला सगळ्यांना पानं वाढायला घेते. तुम्हाला सगळ्यांना भूक लागली असेल ना? त्यावर रुक्मिणी म्हणते, नाही, आम्हाला जाऊ देत, पहिलं राणीला काहीतरी खायला दे, तिनं सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही. त्यावर आता माई म्हणतात, बिचारी सगळ्या खाण्यापाण्याची व्यवस्था करत असते पण स्वतः मात्र उपाशी आहे. त्यावर इथे राजश्री मधूला विचारते, मधू, तुला काय झालंय, नक्की कसला त्रास होतोय? त्यावर रुक्मिणी म्हणते, अगं ती कसल्या तरी टेन्शनमध्ये आहे, तिनं सकाळपासून काही खाल्लंही नाही, त्यामुळे तिला आता चक्कर आलेली आहे. त्यावर राजश्री म्हणत असते, अगं राणी, चक्कर कशी काय आली तुला आणि तू एवढा कसला विचार करतीयस? राजश्री म्हणत असते, जेव्हापासून राघव आणि सिंदूर बाहेर ट्रिपला गेले आहेत तेव्हापासूनच तुला असं काही ना काही होत आहे आणि तुझं असं विचित्र वागणं दिसून येत आहे, हे आम्हाला समजतंय ना. आता रुक्मिणी ही राणीकडे बघायला लागते. तर इकडे आता राघव म्हणतो, सिंधू कशासाठी म्हणजे आपली अॅनिव्हर्सरी आहे ना, त्याचं सेलिब्रेशन म्हणून मी तुला इथे आणलेलं आहे. त्यावर आता सिंधू चिडलेली असते. सिंधू म्हणते, राघव सर, कसलं नातं आणि कसली अॅनिव्हर्सरी, इथे फक्त आपलं लग्न हे एक डील आहे आणि त्या नात्याची अॅनिव्हर्सरी कसली सेलिब्रेट करायची. इथे आता राघवला हे समजल्यावरती खूपच वाईट वाटू लागतं. त्यावर राघव म्हणतो, नाही सिंधू, माझ्यासाठी हे नातं डील राहिलेलं नाही, हे नातं मी मनापासून जपतोय. त्यावर सिंधू राघवला म्हणत असते, राघव सर, प्रत्येक वेळेला असं होत नाही, तुम्ही माझं नातं एक जबाबदारी म्हणून स्वीकार केला होता आणि त्याला तुम्ही आता एक नाव देताय, हे चुकीचं आहे. त्यावर राघव सिंधूला म्हणत असतो, नाही सिंधू, मी तुला त्यावेळेला एक बोललो असेल की मी तुला एक जबाबदारी मानतोय, पण आपले रस्ते वेगळे आहेत, आणि आता वेळ बदललेली आहे, वेळ तीच राहिलेली नाहीये. त्यावर सिंधू राघवला म्हणत असते, राघव सर, वेळेनुसार ऋतू बदलत असतात, माणसाने वेळेनुसार बदलू नये, त्याने ठाम राहावं. तर या इथे राजश्री ही राणीला म्हणत असते, तू या सगळ्याचा जास्त विचार करत आहेस. ते जेव्हापासून फिरायला गेले आहेत तेव्हापासून तू या सगळ्या गोष्टींचा रागराग करतीयस. कशाला कशाला तुला त्यांचा एवढा हेवा वाटतोय? त्यावर रुक्मिणी राजश्रीला म्हणते, अगं काय म्हणतेस तू राजश्री, तुला काय कळतंय का? सिंधू आणि राघव हे फिरायला गेले आहेत, त्यामुळे तिला आता रायाची उणीव भासते, अशी रुक्मिणी ही मधूची बाजू घेऊन बोलत असते. तर इकडे आता राघव हा सिंधूला म्हणत असतो, सिंधू असा विचार नको करूस, मी या गोष्टी काही आता मानत नाही. राघव सर तुम्ही चुकताय, तुम्ही बदलायला नाही पाहिजे. तुम्ही जे कोणाला कमिटमेंट दिली आहे ते तुम्ही पाळली पाहिजे. मधुताईंना तुम्ही कमिटमेंट दिली, त्यांना तुम्ही आयुष्यातली तुमच्या जी जागा आहे ती दुसरी कोणालाही देणार नाही. मग तुम्ही असा विचार का केला की तुम्ही मला इथे घेऊन याल आणि तुम्ही मला सरप्राईज द्याल आणि आपलं सगळं नातं सुरळीतपणे होईल, असं काहीही होणार नाहीये. आणि राघव सर, मी आपलं नातं फक्त एक डीलच मानते. ज्या वेळेला मी डॉक्टर होईल त्याच्यानंतर आपले रस्ते वेगळे असतील, हेच आपलं ठरलं होतं ना, आणि त्याचप्रमाणे आपण आता वागूया आणि त्याच मतांवर ठाम राहूयात, असं सिंधू म्हणत असते आणि राघव तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावर राघव सिंधूला म्हणत असतो की मी तुला सिंधू एक जबाबदारी म्हणून नाही मानते, मला हे नातं हवं आहे, मला तू हवी आहेस. कारण कसं आहे, ज्यावेळेला तुला मी ह्या घरात आणलं तुला मी फक्त जबाबदारी म्हणून, पण तू आता घर सोडून जातीये तर मी तुझे पाय धरायलाही तयार असतो. त्यावर तू विचार कर ना, नक्कीच आपल्या नात्यामध्ये काहीतरी बदललं आहे ना, म्हणूनच आपण हे करायला तयार झालेलो आहे. आणि सिंधू, आपण ह्या वर्षभरात किती काही फेस केलंय आणि दोघांना एकमेकांबरोबर स्टेबल करण्याचा प्रयत्नही केलेला आहे आणि आपलं नातं आता मेंटली स्टेबल व्हायला लागलेलं आहे. मग आता आपण या नात्याला का मानायचं नाही, का त्याचा स्वीकार करायचा नाही? यावर आता सिंधू राघवला म्हणत असते, नाही राघव सर, चुकताय तुम्ही, प्रत्येक वेळेला असं वागून नाही चालत. मला एक सांगा राघव सर, तुम्ही बाकीचं सगळं सोडून द्या आणि तुम्ही या नात्याला नाव देण्याचा विचारच कसं काय केला? आणि या नात्यातून काहीच निष्पन्न होणार नाहीये आणि मी फक्त तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये मध्ये आलेली आहे आणि त्याची काहीच गरज नव्हती आणि तुम्ही सेलिब्रेशन करण्याची पण काहीच गरज नाहीये. आता असं सगळं सिंधू म्हणत असते आणि राघव हा खूप चिडलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही राघवला म्हणत असते की राघव सर, तुम्ही एकाच वेळेला दोन स्त्रियांचा अपमान करत आहात. तुम्हाला कळतंय का, तुम्ही मला आणि मधुताई दोघींनाही असं खेळवत ठेवलेला आहे. त्यावर आता राघवला खूपच त्रास होतो आणि राघव खूप चिडतो. तो बास असं सिंधूला जोरात ओरडतो आणि जो ॲनिव्हर्सरीचा केक असतो तो खाली फेकून देतो आणि तो सगळं काही उधळून लागतो. त्याला आता प्रचंड राग आलेला असतो. त्यानंतर इथे सिंधू आता बाहेर बसलेली असते. तितक्यातच तिथे आता राया येतो. जो मुलगा हरवलेला असतो त्याला भेटण्यासाठी तो तिथे आलेला असतो. राया आता राघव अशी हाक मारून त्या मुलाला मिठी मारतो. सिंधू इकडे रायाकडे पाहत असते आणि तिला रायाचा आणि राघवचा तो फोटो आठवतो आणि तिच्या लक्षात येतं की हा रायाचा आहे आणि सिंधूला आता रायाचा तपास लागलेला असतो. आता सिंधू ही रायाला लवकरच घरी घेऊन जाणार हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायलाच मिळणार आहे आणि ते आता रंजकतेचं ठरेल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.